जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण काही सेकंदात तो चावून परत सुद्धा येऊ शकतो, बाईट होऊ शकतो. तर बघा, हा निवाऱ्यासाठी किंवा पोटाच्या खळगीसाठी आलेला असावा आणि तत्पूर्वी विहिरीमध्ये पडलेला. बिना माहिती, बिना प्रशिक्षण कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी प्रशिक्षण रिलीज करणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sarpamitra Vani. तर बघू, आपल्याला आता एक कॉल आलेला आहे, एका विहिरीमध्ये साप पडलेला आहे. तर फात जावा लागतो म्हणून गॉगल आणि बघा विहिरीतून काढण्यासाठी हा आकडा आहे. आणि बघा, आपल्याकडे एक नाही तर अशा याच प्रकारच्या 4 ते 5 भरणी आहेत. आणि आपल्याकडे बघा या प्रकारचे 5 ते 6 पिशव्या पण आहेत. तर बघूया आपण लागणारं साहित्य हे वेळेत वेळेत घेऊन जात आहे बघा. आणि शेपटीसाठी बघा स्टिक, चिमटा दोन्ही पण घेऊन जात आहे. तर बघू विहिरीमध्ये कोणता साप पडलेला आहे. आपण पूर्णपणे ते सापाबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न करू, कारण बघा विहिरीमध्ये साप पडलेला काही दिवसांनी मरू पण शकतो. बघा, आपण सगळं साहित्य योग्य प्रकारे याच्या ठिकाणी अटकवलेलं आहे. आणि बघा, जितकं लवकर जाता येईल तितकं जाण्याचा प्रयत्न करू. कुठं आहे साप? खाली विहीर आहे का? तर बघू मित्रांनो, मळ्याची वस्ती आहे. दादा, आपलं नाव काय? रामकृष्ण दादा घुले. बघा, त्यांच्या विहिरीमध्ये साप पडलेला आहे. तर बघू आपण कोणता साप आहे, पूर्णपणे काढण्याचा प्रयत्न करू. त्या सापाबद्दल जितकी माहिती होईल तितकं देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व आपल्याला पायी पायी प्रवास करत यावा लागला. आणि हीच ती विहीर आहे. तर बघू विहिरीमध्ये कुठं साप आहे तो. हे बघा, ओ my God. तर अत्यंत विषारी इंडियन स्पेक्टिकल कोब्रा भारतीय नाग आहे. तर बघू, आपल्याला सुरक्षित वापरून काढावं लागेल. मित्रांनो बघा, अडचणीचा भाग आहे. आपण आता वरून न काढता खालीच जाण्याचा प्रयत्न करू.
अगं इकडे.
मित्रांनो बघा, साप हा निसर्गाचाच एक घटक आहे, पण निसर्ग हळूहळू कमी झाल्यामुळे साप हे मानवी वस्तीकडे वळत आहेत.
तर बघा, हा निवाऱ्यासाठी किंवा पोटाच्या खळगीसाठी आलेला असावा आणि तत्पूर्वी विहिरीमधे पडलेला आहे. तर बघा, या सापाची ओळख सांगायची म्हटली तर आपण बघू शकता, अंगावरती कोर आहे, छान पद्धतीने डिझाईन आहे.
इकडे या, पाहायला तुम्ही. तिकडे दिसणार ना, इकडे या आता.
हा जो साप आहे इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, भारतीय नाग, याला मराठीमध्ये नाग, काही ठिकाणी गेहू आणि काही ठिकाणी नाजा नाजा असं पण म्हटलं जातं. बघा, अप्रतिम सुंदर असं क्षण आहे. तर त्याला सापाला धोका वाटल्यास तो फण फुगवतो किंवा फुंकरण्याचा आवाज करतो. अशा वेळी आपण जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण काही सेकंदात तो चावून परत सुद्धा येऊ शकतो, बाईट होऊ शकतो.
तिकट राहिलं का मला
बघा, नागामध्ये जास्त हिमोटॉक्सिक नावाचं विष असतं. हे विष खूपच भयानक असतं. चावल्यानंतर ती जागा बधीर होणे, उलट्या, मळमळ अशी बरीच क्रिया चालू होते. तर बिना माहिती, बिना प्रशिक्षण कोणत्याही सापाजवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण विषारी साप चावल्यानंतर मृत्यू हे अटळ असतं. तर बघा, इथं अडचणीचा भाग आहे. आपण या सापाला कोणत्याही प्रकारची इजा, हानी, नुकसान न होता त्वरित रोपच्या साहाय्याने बाहेर काढलेला आहे. तर बघू, याला योग्य प्रकारे एका बरणीत पॅक करण्याचा प्रयत्न करू, हात न लावता प्रयत्न करू. हे बघा.
चप चप, थांब आता, निघाला ना बाहेर.
तर बघू, या सापाला आपण काही वेळातच आवड होवी असे निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तत्पूर्वी वेळ भेटल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या बेल आयकॉन पण ऑल करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कशी वाटली. तर मित्रांनो बघा, आपण काही वेळापूर्वी एका विहीरीमधे पडलेला अत्यंत विषारी इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, भारतीय नाग होता. आपण काळजी सुरक्षितता घेऊन रेस्क्यू केलेला होता आणि सोडण्यासाठी बघा, पूर्ण माळढोक जंगल आहे, खूप मोठा एरिया आहे. या निसर्गाच्या दिशेने त्वरित रिलीज करणार आहे. मित्रांनो, बिना माहिती, बिना प्रशिक्षण कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि सापांच्या जाती पूर्णपणे माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे, अन्यथा धोका हा निश्चित असतो. तर बघूया, सापाला आपण त्वरित निसर्गामध्ये रिलीज करणार आहे. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. बघा, साप वाचले तर निसर्ग आपोआप वाचेल, पर्यावरण सुद्धा समतोल राहील. तर व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुढे कॉल आहे.